अरे इकडे इकडं आलतो गावरान पिल्ल घ्यायला. इकडे कोंबड्या दिसल्या मला. मावट देवी येते ती, मावट देवी, मावट देवी रस्ता चालू आहे ना आजी, तेच त्यात अंडे भेटले म्हणलं चला घेऊन आता जाऊ. अरे तू कुठं बी पळतो का बाबू, काय जखमा करून घेतल्यात बाबा. बऱ्यापैकी हाईट वाढली बा आता कपाशीची, बऱ्यापैकी हाईट वाढली, गुडघ्यापर्यंत आली बघा. लेवल गुडघ्याच्या वर आली, फार पोटरीपर्यंत आली. पोटरी म्हणतो, मांडीपर्यंत आली मांडी.
<laughs>
चला आज नागपंचमी, आज काय वावरात ट्रॅक्टर वगैरे काहीच घालायचं नाहीये.
आज नाही हे करायचं बरं का, पण उद्या उद्या
उद्या पण याच्यात पहिलं घालावं लागेल बघ. गवत
आलाय खरं होता बाई.
खालून उगलंय ते बघा ना, त्याला तरी माती वर टाकली तरी उगलंय ती
हा, राहिलं उगल.
खालचं ना, ते मरत नाही.
हा,
तणनाशक मारावं तर अशा दोन साड्या धाऱ्याच्या साईडनी मध्ये मारीत चालायचं आपण, ते परत उगन ते काय मग काय
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. ते फक्त पाळी पाळी फक्त सरकीच्या बरोबर नाही पाहिजे असं काँग्रेस किंवा हे.
मग सुधरतच नाही सरकी कोकडान ते सगळं एखाद्याचे
हा, मग आता हे बघा, हे लागले आता किती पाच पाच दोन दोन चार चार हांड्या फुटल्या म्हणजे हे झालं.
नाही. त्याला फवार मारायचा अजून फुटवायचे ते. नाही नाही नाही, गेल्या
हा, आता तिन्ही बी लागल्या होत्या बरं का.
गेले, लाईटच गेल्या आता.
एक फ्यूज टाकली होती काय तो
8 वाजताच गेली ती. हा मी टाकली होती.
है ना?
तिची नाही, ती नाही, ती मधली टाकली होती.
नाही, ही नाही. हा.
त्या दिवशी केळीचे झाड आहे ना, गड पाडला तर सगळे कापले होते मी, पिल्ल बिल्ल परत आलेत. दोनच बरे आहेत इथं आपले. बाबा आता हे सीडी बनवून राहिलेत हे कोंबड्यांना आहे ना या इथून वर चढण्यासाठी. आता इथं आहे ना लय तुटली होती ती, लय तोडली होती कोंबड्यांनी. गौरे काय आजचे दिवस इथंच तू आता इथंच बरी आहे. होते का? मी करदुरा बांधतो गौरीच्या पायात. उठ गा, उठा उठा, उठ चल उठ. आता चांगली दिसते की नाही गौरी? हा हा चांगली दिसते आता. हॅयो वा वा वा, तिकडं खा, तिकडं तिकडं खा.
सोंडलं पितोय. चला भाऊ, नेमके आता विजयला मला आहे ना मावठ्याला जायचंय दर्शनाला, मावठा देवीला. तेवढ्यात मला कुकाण्यावरून एका सबस्क्रायबरचा फोन आला आपल्या की बाबा मी जे ऑर्डर केलं होतं ना मशीन अंडे बोवायचं, त्यातून पिल्लच निघाणार. आता तेच येऊ राहिलं आहे घरी की बाबा ते मशीनला काय प्रॉब्लेम आहे, थोडी सेटिंग वगैरे असेल ती F1 F2ची सेटिंग असते त्या किटमधली, ती थोडी करून दाखवू, बघू होतं का नाही. आणि नसलंच होत मग आपल्या इथं ठेवून बघू अंडे, कारण की त्याच्या अंड्यात जर फॉल्ट असला, वाय अंडे असले त्यातून पिल्लं बी निघणार नाही आहे. आणि आपले थोडे आहेत बाबा निघत आहेत थोडेफार वाय अंडे, थोडेफार एक्स वाय अंडे, त्यातून पिल्लं बघू काढून होतं आहे का नाही, मग जाऊ. आता त्याचीच वाट बघू राहिलो मी, कधी होतो काय माहिती कधी आता. चल भाऊ आला तो इन्क्युबेटर घेऊन, चला बघू काय मॅटर आहे त्याचा. बरं वाडे उडून नाही गेलं ते. आता तो भैया आहे ना मशीन ठेवून गेलाय, बघू आता याच्यात अंडे ठेवून 10 एक अंडे ठेवू याच्यात, निघत आहेत का नाही पिल्लं. सगळी सेटिंग तर केली मी, बघू. आपलं मशीन पण आणलं होतं त्याला दाखवायला. आता हे पिल्लासोबत खेळत आहे. चल भाऊ आवर, चल निघायचंय आपल्याला.
तू आवर, मला सांगतो मी आवरलेलं आहे का.
A few moments later.
चला भाऊ आता पाथर्डीच्या बाहेर आलोय आम्ही. आम्ही जरा वेगळा रस्ता घेतलाय, गावठी रस्ता म्हणतात ना आपण त्याला, जो दरवेळेस जातो तो नाही घेतला, गावठी रस्ता घेतला एक डोंगरा डोंगरातून. बघू चला आता पुढं चालू आहे का नाही. एकदा आलो होतो आम्ही चालत मावठा देवीला नवरात्रामध्ये, 2-4 वर्ष झाले तेव्हा रस्त्याने चाललोय आता परत. बघू इकडं आता चालू आहे का नाही रोड. काय वातावरण एकदम डोंगरात, एकदम डोंगरात विषय. आता या डोंगराच्या पलीकडे आहे ना मावठा देवीचं मंदिर आहे. इतकं भारी आहे ना दृश्य, कस काय याला म्हणते तो पिल्ल का भारी.
काय कोण पिल्ल काढीत होता मग.
हा भारी इकडे. इकडं आलतो गावरान पिल्ल घ्यायला. इकडे कोंबड्या दिसल्या मला. मावठा देवी येते ती, मावठा देवी, मावठा देवी रस्ता चालू आहे ना आजी. तेच त्यात अंडे भेटले म्हणलं चला घेऊन आता जाऊ. फुल पाणी बिणी, अरे जस काय आपण कोकणात आलोय असा विषय इकडं, हे विषय लय भारी. चला भाऊ आता अंडे तर आपण घेतले, तिथे ठेवलेत. दर्शन घेऊन आलो का जाताना घेऊन जाऊन देऊ मशीन मध्ये ठेवून. आता तिथे आहे ना मी याच्यामुळे घेतले की बाबा त्यांचे ना पिल्ल निघले होते कोंबडीचे, मला ते दिसले त्याच्यामुळे घेतले, नाही तर मी घेतले नसते. ते पिल्ल आहे ना एकदम भारी गावरान दिसले मला, त्याच्यामुळे मी ते घेतले. खरंच रस्तेच लय भारी, स्पीड घ्यायचंच नाही, डायरेक्ट वळायचं डायरेक्ट बुंग.
काय रामनगरी चालली.
आता इथून मग कसा आहे, वेगळीच मजा आहे. त्या रस्त्याने गेलो असतो ना इतकी मजा नसते आली एवढ्या या रस्त्याने येऊ राहिली. त्यासाठी ना गोप्रो सारखा कॅमेरा पाहिजे, दिला छातीला एखादा.
नुसता म्हातारीला
आता दिसन मावठा.
काय भारी फवारलंय भाऊ.
दिसली मावठा गावाला काय ते मंदिर. चला भाऊ, वर जायचा रस्ता केलाय बंद गाडीचा, आता चालत जायचंय वरती जुन्या रस्त्याने एकदम.
मोबाईल रे.
माझ्याकडे आहे ना भाऊ, कोण घाबरले म्हणे होतो.
हो मी म्हणलं आयला तिथं हे केलं म्हणलं तिथं ठेवलं तिथं त्यांनी ठेवला.
पायऱ्या जुन्या आहेत काय? हा जुने आहे. बापरे, कलरिंगचं काहीतरी काम चालू दिसतंय. चला भाऊ, झालं दर्शन. इथून व्ह्यू बघा काय भारी दिसतोय, एकदम भयानक.
तिकडे बाकी डोंगर बारीक दिसू राहिले, शोभो तर दिसना पण ना तिथे.
शाहू कस काय दिसत रे आता?
कुंकडे पण ते शो आहे कुंकडं पण
काय शेवगाव सरळ इकडं या दिशेला नाही, इकडे या ही पाथर्डी या दिशेला तिकडे आहे शेवगाव.
ती पातळी का?
झालं दर्शन, एकदम मन प्रफुल्ल मस्तपैकी झालंय. दिंड्या पण आल्यात आता. चला आता निघालोय घरी. तिकडून आहे ना ते अंडे घेऊन जायचंय अजून 2-3 ठिकाणी बघायचे, 20 एक अंडे भेटले का जायचं घरी.
हा काय कुठे
एकदम भारी वातावरण आहे.
काय
लयच वारं सुटलंय बुवा आज. चला आता अजून भेटलेत अंडे, 14 अंडे ते आणि ते 11 12 काय असते ते आता निघते ते तेवढे घेऊन जाऊ आता. धरा प्युअर गावरान, एकदम देशी आहेत आता,
एकदम देशी आणले आता कोंबडीत बस ना पिल्ल.
एकदम गावरान आहेत एकदम. असे उग असे हाताला बसते ना एवढ्याले कोंबड्या ते अंडे देत होते. आणि एकदम दिसायला चत्र्यान त्यांना भारी येत.
पुढं होते.
हे तिकडं ते मावठे तिकडे ते खाणी ते नाही का खडीन ते करते तिकडं पुढं घरी बार.
गेम सोडून लगेच
हे काय लगेच साफ कराय अंडे लगेच हे करून टाकू आपण.
साप काय करायचं?
काय बाजार रे?
आहे गोल्या होय,
हा,
काय म्हणतात त्याला, मशीन कोणत्या मशीन मध्ये ठेवायची?
अरे गावरान आहे ते सगळे, सगळे गावरान आहे.
हा हा ना, मग कोणत्या मशीन मध्ये ठेवायची?
आपल्या नव्या मशीन मध्ये ध्यान ठेवून.
एकदम प्युअर आहेत ना?
हा, प्युअर आहे, एकदम प्युअर. किती येतं?
ते 4 आणि 11 आणि 9 10 25 वेगळ्या ठिकाणी आहेत.
असं ना.
यातले 10 वेगळे काढा, हळूच काढा, लय महागात पडन ते. अंडा आहे स्वस्त पण महागात पडन आपल्या, परत लांब हो ना,
एवढं लांबून आणलं हा हात काटायला तिथं.
नाही नाही, आज लगेच ठेवून देतो मी.
लगेच हे करायचे.
चला.
थोडे पुसून घ्या, फटकं देतो तुम्हाला मी.
कशाला पुसायचं असतेत का?
राम रे,
ए घाण आहे, रक्ताची घाण.
नाही नाही, काय नाही काय नाही, ते बरोबर आहे.
उलट भारी असतो ते ताजे अंडे म्हणायला.
हा.
बर बर बोलो. चला आता त्या इन्क्युबेटर मध्ये सुद्धा आता अंडे ठेवलेत, 4 अंडे ठेवलेत. बघू काय विषय आहे तो.
कॉर्नर.
काय ह्यो पाईप टाकायचा आहे आता या इथं. चला चला भाऊ, आता यानं सपोर्ट दिलाय त्याला, बघू आता कसं होतंय कसं नाही. आहे थोडा आता तो ट्रॅक्टरचा आहे, आता याचा गॅप नाही राहणार. हा आता ते काय होतं, इथं बसलो का असा ते आहे ना इथं यायचं, हे ब्रेक आहे ना आता बघा इतका गॅप आहे ना, हे पार इथं यायचं आता आहे ना जरा, आणि ते खाली सरळ राहिलं आता इंजिन.
बरोबर. हा. हम्म हम्म.
चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ आपण इथंच संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये.
टाटा.
Tata, bye bye.